Audio Jungle. Audio Jungle. Wiltos L E D bulb zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Mandrup police station हद्दीतील बोळकोट गावामध्ये व पानटपरी व चिकन दुकानवर भर रस्त्यावर एकशे वीस रुपये लिटर पेट्रोल विक्री करण्यात येत आहे. पोलिसांचे हात मिळवण्या मिळवणी करून दोन नंबर धंदे सुरू आहेत. विठ्ठल कोठे, अनारकली शेख हे दोघे मिळून भर रोडवर पानटपरी, चिकन दुकान व रस्त्यावर दोन नंबर धंदा सुरू केला आहे.